गेल्या तीस वर्षापासून बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र असलेल्या परळीचं हे सत्ता केंद्र आता कुठंतरी हळूहळू गेवराईकडे सरकताना दिसतंय का? dhananjay munde हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाराज आहेत का? त्यांना जाणीवपूर्वक पक्षातल्या निर्णय प्रक्रियेपासून दूर ठेवलं गेलंय? योगेश क्षीरसागर हे बीड विधानसभेचे उमेदवार राहिले आहेत, त्यांनीच या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देणं म्हणजे dhananjay mundeंचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं वजन कमी झालंय याची त्याला किनार आहे का? आणि laxman hake यांच्या म्हणण्यानुसार धरणवीरांचा हा पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या dhananjay mundeंनी त्याला सोडचिठ्ठी देऊन आता धर्मवीरांचा पक्ष असलेल्या भाजपचा आश्रय करावा का, त्यांचा आश्रय घ्यावा का, याविषयी आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. परळी हे बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र अबाधितपणे गेल्या तीस वर्षापेक्षा जास्त काळापासून परळी हे बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र राहिलंय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा राजकीय उदय जेव्हापासून झाला ते आजतागायत बीड जिल्ह्याची सर्व सूत्र ही परळीवरून हालत होती. पण आता कुठेतरी हे सत्ता केंद्र या परळीवरून गेवराईकडे सरकताना दिसतंय असं दिसायला लागलंय, अशी लक्षणं दिसायला लागली आहेत. कारण परळीकरांना परळीपुरतं मर्यादित करून माजलगाव सोळंकेकडे, georai Beed Pandit घराण्याकडे आणि आष्टी पाटोद्यामध्ये नवीन एंट्री घेतली आहे ती धोंडे आमदार, माजी आमदार धोंडेंची, आणि मग तिथे त्यांचा कारभार चालेल. म्हणजे स्थानिक पातळीवर कुठंतरी स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती केलेल्या dhananjay mundeंना परळीपुरतं बंदिस्त करण्यात आलंय का? आणि आता हे सत्ता केंद्र कुठेतरी या परळीवरनं गेवराईकडे सरकतंय का? म्हणजे अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता कुठंतरी बीड जिल्ह्यामध्ये खांदा पालट करताना दिसतोय का? कारण बीडमध्ये मुंडे आणि क्षीरसागरांशिवाय बीडचं राजकारण करणं तितकं सोपं अथवा तितकं हे काम नाहीये, तरी सुद्धा एवढा मोठा धोका पत्करणं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं हा धोका का बरं पत्करला असेल? आणि अमरसिंह पंडित या अजितदादानं टाकलेल्या त्या विश्वासाला कितपत पात्र ठरतील हे निवडणुकीच्या निकालावरून कळेलच. पण dhananjay munde यांचं राजकीय खच्चीकरण पक्षातनं होतंय का ते नाराज आहेत म्हणून पक्षाच्या निर्णय प्रक्रियेपासून दूर राहिले?
धनंजय मुंडेंना तसं संतोष देशमुख हत्याकांडापासनं त्यांचं मंत्रीपद गेलं, ते सक्रिय राजकारणापासून मधल्या काळात जवळजवळ दोन ते तीन महिने दूर राहिले आणि त्यांनी कुठेतरी आता पुन्हा नव्यानं उभारी घेण्याचा प्रयत्न केला, तोवर त्यांच्यावर आणखी एक नवीनच आरोप झालाय, तो म्हणजे जरांगे पाटलांच्या म्हणजे कट जो रचला त्यांच्या म्हणजे जे जरांगे पाटलाचेच पूर्वाश्रमीचे अनुयायी म्हणणारे ते खुणे आणि गरुड यांच्या माध्यमातून कट रचला असा आरोप या मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर केला होता. आता यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा कुठेतरी मलिन होईल, कुठेतरी पक्षाला जनतेमध्ये आधार मिळणार नाही, म्हणून या राष्ट्र या धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जाणीवपूर्वक दूर ठेवलंय का? धनंजय मुंडेंना जो बीड जिल्ह्याचा एक हाती कारभार हवा होता तो त्यांच्याकडे दिला गेला नाही, त्यामुळं ते नाराज आहेत. जर ते नाराज जरी झाले अथवा त्यांच्याकडं त्या म्हणजे या आरोपातनं पक्षानं जरी त्यांना दूर ठेवलं तरी या दोन्ही गोष्टीचा जो दुष्परिणाम आहे, त्याचा फटका आहे, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच बसणार आहे. म्हणून हा धोका पत्करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काही भविष्याचा नवीन नेतृत्व निर्माण करण्याचा त्यांचा या पक्षाचा मनोदय आहे की काय अशी शंका घ्यायला वाव मिळतोय. बरं, हे योगेश क्षीरसागर यांनी जे राजीनामा दिलाय, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे, ती सुद्धा किनार कुठेतरी धनंजय मुंडेंचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं वजन कमी झाल्याची ती किनार त्या या सोडचिठ्ठी देण्याला आहे का, तर याला सुद्धा वाव मिळतो. कारण धनंजय मुंडेंवर विश्वास असल्या कारणानं आणि धनंजय मुंडेंचा आग्रह यामुळेच बीड विधानसभेची उमेदवारी या योगेश क्षीरसागरांना मिळालेली होती असं म्हटलं जातं. मग आता या योगेश क्षीरसागरांनी बीड म्हणजे विधानसभेचे जो दावा आहे तो सोडून देणं आणि त्या पक्षाला सोडचिठ्ठी देणं कुठेतरी धनंजय मुंडेंचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं वजन कमी झालंय आणि त्यामुळंच यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय या योगेश क्षीरसागरांनी घेतलाय. आणि आता मात्र धनंजय मुंडे समोर काय पर्याय असू शकतात, तर धनंजय मुंडे यांनी आता लक्ष्मण हाके यांनी बीड जिल्ह्यामध्ये नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेंचं जे समर्थन आणि जेवढा पाठिंबा, सक्रिय पाठिंबा धनंजय मुंडेंना दिलाय आणि या धनंजय मुंडेंना त्यांनी सल्ला पण दिला होता की खऱ्या अर्थानं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जातीवादी पक्ष आहे, हा धरणवीर पक्ष आहे आणि हा धरणवीरांचा पक्ष तो या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन कुठेतरी धनंजय मुंडेंनी आता भाजपचा आश्रय घ्यावा, भाजपकडे जावं असं या लक्ष्मण हाकेंनी या धनंजय मुंडेंना वारंवार सुचवलेलं होतं. म्हणजे आता एकंदरीतरित्या धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा नव्यानं भाजपामध्ये प्रवेश करावा का? आणि परळीचं सत्ता केंद्र हे आता म्हणजे अमरसिंह पंडित यांच्या गेवराईकडं सरकतंय का? आणि योगेश क्षीरसागर यांनी जो राजीनामा दिलाय पक्षाचा, म्हणजे असंही बोललं जातं की बीडची नगर परिषद ही योगेश क्षीरसागर यांनी राजीनामा दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातून जाऊ शकते. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी धनंजय मुंडेंचा म्हणजे पाठिंबा किंवा त्यांचं वजन कमी झाल्यामुळेच कुठेतरी योगेश क्षीरसागरांनी त्यांना अप्रत्यक्षपणे त्यांची पाठराखण करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.